नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आपण पाहणार आहोत झटपट मसाला गोबी कशी करायची. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी गोबी घेतली आहे कट करून. पहा, मसाला गोबी करण्यासाठी ही अशी कट करून घ्यायची आहे. आणि त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे, लसण घेतलं आहे मी 7 ते 8 पाकळ्या, थोडीशी अद्रक घेतली आहे, इथे सांबार घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे, 2 ते 3 कांदे घेतले आहेत अशा प्रकारे कट करून. इथे कसुरी मेथी घेतली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण जी गोबी कट करून घेतली होती त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ही गोबी उकळून घ्यायची आपल्याला गरम पाण्यामध्ये. चला तर मग गोबी उकळायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण भाजीला जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. पाहू शकता कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आणि आपण जो कांदा कट करून घेतला आहे तो कांदा टाकून द्यायचा आहे. मी याच्यामध्ये काही अदर मसाले काही वापरत नाही, मी घरगुतीच मसाल्यांचा वापर करत असते. पाहू शकता कांदा आपला असा लालसर भाजलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जी गोबी उकळायला ठेवली होती ती सुद्धा झालेली आहे. पाहू शकता गोबी आपण एका भांड्यात काढून घेतली आहे. त्यावर थोडीशी चटणी घालायची आहे, थोडीशी हळद, धना पावडर असेल तर धना पावडर घालू शकता, माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी एव्हरेस्ट मसाला घेतला आहे.
थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. उकळताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, पण चवीसाठी अजून थोडंसं मीठ घालायचं आहे. याला पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. कांदा जो आहे तो आपला थंड झालेला आहे, आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आणि जे आपण गोबी घेतली होती त्याला चटणी, मीठ आणि मसाले लावले होते, ती गोबी आपल्याला आता फ्राय करून घ्यायची आहे थोड्याशा तेलामध्ये. तीच कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल अजून घालायचं आहे. अशा प्रकारे आपण गोबीला चटणी, मीठ आणि हळद असं लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये गोबी ही फ्राय करून घ्यायची आहे. तेल तापलेलं आहे, चांगल्या प्रकारे फ्राय करायचं आहे. 2 ते 3 मिनिट होईपर्यंत चांगलं असं फ्राय करायचं आहे. त्याने काय होतं की भाजीला चव एकदम मस्त लागते. फ्राय गोबी ही खूप छान लागत असते. गोबी फ्राय होईपर्यंत आपण मसाला काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे आपण कांदा, टोमॅटो, लसूण आणि थोडीशी अद्रक, थोडासा सांबार घेतला होता ते घेतला आहे. तर याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे गोबी होईपर्यंत. पाहू शकता मिक्सरमध्ये आपण वाटण करून घेतलं आहे. अशा प्रकारे वाटण करायचं आहे. आणि इकडे आपली गोबी सुद्धा फ्राय झालेली आहे. तर आपण गोबी एका भांड्यात काढून घ्यायची आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे, सॉरी बंद करून घ्यायचा. पहा मस्त अशी गोबी फ्राय झालेली आहे. तर चला आपण भाजीला सुरुवात करूया. त्याच कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 कडची तेल घालायचं आहे. तेल हे आपण आपल्या अंदाजानुसार टाकू शकतो, म्हणजे कसं कुणाला कमी तेल आवडतं तर कुणाला जास्त तेलाची सवय असते, त्यानुसार आपण तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे आणि थोडंसं जिरं सुद्धा घालून घ्यायचं आहे.
पाहू शकता जिरं मोहरी झालेली आहे. त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं ते घालायचं आहे. याला अशी चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे. आता हे वाटण चांगलं असं होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घरगुती चटणी घालायची आहे. चटणी ही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, कारण आपण अगोदर फ्राय करताना सुद्धा चटणी घातली होती. मी तर 2.5 चमचे चटणी घेतली आहे. तुम्ही भाजीच्या अंदाजानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घातली आहे. धना पावडर असेल तर धना पावडर सुद्धा घालू शकता. माझ्याकडे एव्हरेस्ट मसाला आहे, मी तो घालून घेतला आहे. त्याला असं चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. हे चांगल्या प्रकारे हलवल्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढला होता ते मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं आहे थोडं थोडं. याला चांगलं असं हलवून घ्यायचं. मसाला आपला झालेला आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला तेल होईपर्यंत चांगला परतू द्यायचा आहे. म्हणजे काय होतं की भाजीला चव खूप छान येते. तर चला आता आपण हे जे फ्राय करून घेतलेली गोबी आहे याच्यामध्ये घालायचे आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. अगोदर आपण गोबी उकळताना सुद्धा मीठ घातलं होतं आणि फ्राय करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ घालू शकता. मी तर थोडंसंच मीठ घेतलेलं आहे. लागलं तर आपण थोडं वरून घेऊ शकतो. कसं आहे, कुणाला मिठाचं प्रमाण हे जास्त लागतं तर कुणाला कमी लागतं, त्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता.
यामध्ये थोडं अजून पाणी घालायचं आहे. आपण आपल्या अंदाजानुसार पाणी टाकू शकतो. तुम्हाला ग्रेव्ही कशी आवडते त्यानुसार. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडंसंच घाला आणि पातळ हवी असेल तर पाणी घालू शकता अजून. आणि आपण जी कसुरी मेथी घेतली होती ती घालून घ्यायची आहे. कसुरी मेथीने काय होतं की भाजीला चव खूप छान येते. आणि 5 ते 10 मिनिट भाजीला उकळू द्यायचं आहे, कारण गोबीला कसं उकळायला टाइम लागतो. तसं तर अगोदर आपण उकळून घेतली होती. भाजीवर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि ताटावर सुद्धा थोडं पाणी घालायचं आहे. त्याने काय होतं, भाजी शिजायला लवकर मदत होते. तर 2 ते 3 मिनिट भाजी होऊ द्यायची. चला तर मग भाजीला पाहूया. भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि भाजीला तर्री सुद्धा खूप छान आली आहे, पाहू शकता. गॅस पाहू शकता, फ्राय मसाला गोबी हे आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त भारी असं लुक येतोय भाजीचा. हॉटेलसारखी भाजी तयार आहे, झटपट तयार होणारी फ्राय मसाला गोबी. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगत चला की अजून कशा प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला आवडतात, तर ते मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद.